नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
टिप्पर व मोटरसायकलचा भीषण अपघात, एक ठार एक गंभीर जखमी. पुसदपासून जवळच असलेल्या वरुड येथे टिप्पर ट्रक व मोटरसायकल यांची समोरासमोर धडक होऊन मोटरसायकलवरील अमोल प्रल्हाद राठोड वय वर्षे एकोणतीस राहणार अश्विनीपूर वरुड हे जागेवरच ठार झाले, तर सोबत असलेले ज्ञानदेव दिलीप चव्हाण वय वर्ष पंचवीस गंभीर जखमी झाले आहेत. मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी यू पाच चार नऊ नऊ हिरो स्प्लेंडर या गाडीने वरुडकडून अश्विनीपूरकडे दोघे जण मोटरसायकलने जात होते. या अपघातात मोटरसायकलचा अक्षरशः चुरडा झाला आहे. तर डिग्रसकडून पुसदकडे येत असलेल्या ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस बी चार पाच आठ एक याने जोरदार धडक दिल्यामुळे अमोल राठोड हे जागेवरच गतप्राण झाले, तर ज्ञानदेव हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पुसद येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आले असून घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस करीत आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.